हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज हे पण आम्ही चाललेलो आहे गावाकडे. गावाकडे जाण्याचं कारण हा असं की महाशिवरात्र होती, त्यामुळे आम्ही गावाकडे गेलतो. त्यावेळेसचा ब्लॉग आहे हा. एडिट करायचा राहून गेला होता म्हणून लेट टाकला आहे. ठीक आहे ना, महाशिवरात्र पण गावाकडचं मंदिर वगैरे कसं आहे ते पहा आता. बाकी मी कुठला घेतला नाही ब्लॉग, फक्त मंदिराचा वगैरेच घेतलेला आहे. हे पहा, इथून ऑरेंज कलरचे झेंडे दिसतील, तिथे मांदळी म्हणून गाव आहे. त्याचं पण एक दिवशी आपण काढूयात ब्लॉग. चला तर मग पाहू आता गावाकडे काय काय होतंय.
हाय हॅलो, तर आता आम्ही गावाकडे आलोय. तर आता आम्ही चाललोय. तर आज ही ही आहे ना महाशिवरात्र आहे, तर आम्ही आज इकडे चाललोय शिव हा मंदिरात चाललोय.
शिवरात्र, महाशिवरात्र. मंदिर.
चल तर बघू आपण पुढं काय आहे.
हे पाहते भाऊजी आणि अंशू चाललेला आहे पुढं, आपण चाललो तर नदीत ना. हे पहा आमची गल्ली खराब आहे, कच्चा रोड आहे,
पण नदीला एवढं पाणीच नाही. पण नदीला एवढं पाणीच नाही.
नदीला पाणीच नाही आहे. पण
<laughs> एवढं पाणीच नाही.
बघ पोरं कसे धूळ उडत चालले तिथे. काय ग, किती धूळ उडवली रे. येड्याचा बाजार पोरं. हे पाहिजे सगळं मशानभूमी आहे साईडने.
म्हणजे
हा
म्हणजे म्हणजे काय
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
सांग ना यार, म्हणजे काय म्हणजे हा म्हणजे काय
खूप माणसं चालले सगळे. कुछ नहीं, चलो
काय असतं सांग ना.
मशानभूमि
म्हणजे तेच तर विचारते काय
जहाँ मरने के बाद लोग जो जलाते लोगों को, उसे कहते हैं मशान भूमि, समझे? शमशान घाट, कळलं?
म्हणजे त्याला पुरवते ते ना.
हे पहा गर्दी. हा पुरवत नाही, आपल्यामध्ये जाळतात येडू, पुरतात मुस्लिममध्ये.
मुस्लिम.
इथे हे पहा, ह्यावर्षी खूप अशी गर्दी होती. पाहू शकता किती दुकान वगैरे दरवेळेस असतात, पण जास्त नाही, 2-3च असतात. यावेळेला खूप जास्त गर्दी होती. आणि आम्ही मागच्या वर्षी नव्हतो आलो, ह्या वर्षी आलो आहे. मागच्या वर्षी फौजी इथे नव्हते, त्यामुळं आम्ही नव्हतो आलो. आता या वर्षी आहेत म्हणून मग आलो होतो आम्ही. हे पहा, खूप अशी गर्दी होती. दर्शनाला तेवढीच लाईन आणि पुढे ह्याच्यासाठी सुद्धा तेवढीच लाईन होती.
ते पहा, मुलांनी धरलं होतं मामाच्या हाताला त्यांच्या. आणि पहा कसे चालले ते सगळे. मुलांचं लक्ष फक्त काहीतरी घेण्यावर होतं, खेळणी. पण खेळणी घेण्यापेक्षा काहीतरी खाऊ घातलेलं बरं, म्हणून मग खेळणी नाही घेतली त्यांना, कारण घरी येईपर्यंत खेळणी तुटून पण जातात. त्यामुळे यावेळी खेळणी नाही घेतली. हे पहा इकडं साईडला प्रसाद चालू आहे, तर दाखवेलच मी तुम्हाला दर्शन झाल्याच्या नंतर. इथं पेढा वगैरे घेऊन जाण्यासाठी होतं. इकडं वरती पण पार्क आहे मुलांना खेळायला. आणि हे पहा, आता मंदिर समोर दिसतं ते मंदिर आहे. पहा किती हिरवळ आहे इथं मंदिरापाशी. शेजारी तळं पण आहे, पण तळ्याचं पाणी आटलंय पूर्ण ह्यावेळेस. गर्दी पहा, इथूनच गर्दी चालू आहे. लाईन किती लांब आहे, मोठी. त्या मंदिराचा कळस आहे. पाऊस तर खूप झाला तर पूर्ण इथं मंदिरापर्यंत पाणी येतं, कारण शेजारी तळं असल्यामुळं तळं फुल भरलं की इकडं पण पाणी येतं. पण अजून बरेच वर्ष झाले तेवढं तर पाणी आलं नाही. हे पहा, हा खांब नवीन लावलेला आहे, बाकीचे खांब याच्यामध्ये फरक कळतो लगेच. हे पण नंदी किती मोठा आहे, खूप जुना असं आहे. आणि हा स्वयंभू महादेव आहे. ह्याच शेजारी जे तळ आहे त्या तळ्यामध्ये सापडलेला महादेव आहे हा. हे पहा, नंदी नंतर बसवलेला आहे. आणि पूर्ण हे दगडी बांधकाम आहे. आतमध्ये गाभाऱ्यातलं तर नाही घेता आलं, पण तर गाभाऱ्याच्या बाहेरचं हे सभामंडप, जुना सभामंडप म्हणता येईल हा, कारण आता नवीन सभामंडप बांधला आहे तो वरती साईडला बांधलेला आहे. हा जुना सभामंडप आहे. हा पूर्ण चिऱ्यांचं बांधकाम आहे. हे गर्दी भरपूर होती, पाहू शकता तुम्ही. सुरक्षा व्यवस्था होती व्यवस्थित, त्यामुळं असं काही हे नव्हतं. हे पहा जुनं त्या काळचे रांजण जुने. इथं दर्शन वगैरे झालं आमचं. त्यानंतर बाहेर आलो. गेट वगैरे बनवलेलं हे साईडला पहा, पायऱ्या वगैरे आहेत. इथे लग्न वगैरे पण लागतात. इकडे पहा, दर्शन झाल्यावर सगळेजण बसले. ते इथं नागोबाचं मंदिर सारखं आहे. इथं पायऱ्या चढून वरती गेलो, लगेच निघायचं नको म्हणून थोडा थांबलो, इथं बसलो थोडा वेळ.
हे नवीन जे तुम्हाला मी म्हणलं की नवीन सभामंडप झाले, हे नवीन सभामंडप आहे. हे पहिल्यांदा नव्हतं, इथं पूर्ण मोकळं होतं. आणि हे जे साईडला दिसतंय व्हाईट ते पूर्ण तळ आहे, पण आता तिथं पाणीच नाही आहे. हे पहा पिंपळाचं झाड किती मोठं आहे. इथे बसलो होतो आम्ही. इथे अंशूचं बघ चालली होती नोटंकी, तर तोंड कसा करतोय पाहतो. आगाव एक नंबरचा.
आपटल्यास.
हे पहा इथं शिव मंदिरात जे कोणी येतील त्यांना प्रसाद म्हणून महाशिवरात्रीचा प्रसाद होता, ताजा बनवून देत होते. हे पहा गरमागरम सगळे खात होते. महाप्रसाद जो म्हणतात त्याला तो. हे पहा खिचडी, हाच प्रसाद होता. सगळ्यांनी घेतली होती आम्ही. अंशू नको म्हणत होता पण त्यांनी नाही घेतली, माझ्यातलीच खात होता तो. इथे पाण्याची पण व्यवस्था केलेली होती. प्रसाद खाल्ला, पाणी वगैरे पिलं. हे पहा हे साईडला हे जे समोर दिसतं हे तळ आहे, आता पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता भरपूर अशा सोयी झाल्या ते, पहिल्यांदा इथं सोयी पण नव्हत्या कोणत्या. सोयी म्हणण्यापेक्षा हिरवंगार आले, पहिल्यांदा पूर्ण मोकळं होतं. आणि इथं मुलांना नको म्हणलं तरी पण त्यांना तिथं जम्पिंग जॅकवर खेळायचं होतं. एवढं ऊन होतं तरी पण त्यात ते खेळत होते. पाहताना काहीच नाही वाटत आहे. इथं सगळीकडं महादेवाचे गाणे वगैरे चालू होते, त्यामुळे पूर्ण आवाज म्यूट केलेला आहे. जिथे नाही तिथं थोडंसं ठेवलेला आवाज, नाही तर बाकी पूर्ण म्यूट केलेला आहे आवाज. आणि त्यानंतर आता आम्ही गेलो होतो आमच्या गल्लीतल्या महादेवाच्या मंदिरात. गल्लीतलं म्हणजे हे माझ्या माहेरची गल्ली आहे, माहेरातले महादेव आहे हा. जवळच आहे माझं माहेर, तिथं आता कुणी राहत नाही, पण समोरच माहेर आणि त्यात ते तर माहेरापाशीच, माहेरच्या गल्लीमध्येच महादेवाचं मंदिर आहे. हे पाहिजे समोर ज्या दिसते समोरचं पडे, ते माझं घर होतं पहिल्यांदा, पण आता सगळे पुण्याला शिफ्ट झाल्यामुळे इथं कुणीच नाही आहे, पूर्ण पडीक झाली आहे.
हा, मी आले माझ्या माहेराचं व्हिडिओ काढून, माहेराचा फोटो काढून येते.
पहा कसं झालंय सगळं.
हे पहा.
चिऱ्यांचं वगैरे बांधकाम होतं पहिल्यांदा, आम्ही लहानपणी खूप खेळायचो वगैरे इथं.
नाही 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 रडत.
हे पहा इथं घर होतं पूर्ण कसं झालं, सगळे बाबळी तूट उगवलं ते.
ही माझी माहेरची गल्ली.
आणि इथून निघाले, इथं खेळत वगैरे होतो आम्ही. हे पहा हे मंदिराच्या बाहेर तुळशी वृंदावन, हे आमच्या सासूबाईंनी दिलेलं तुळशी वृंदावन आहे.
हे आहे मंदिर
त्या रोज येतात इथं पूजेला. आणि तिथं दर्शन वगैरे झालं, त्यानंतर घरी निघालो. तर कसा वाटला आपला हा छोटासा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.